हाय यूट्यूब फॅमिली राणी देफळे व्हिडिओजमध्ये स्वागत आहे तुमचं आज आपण पनीरची भाजी करणार आहोत त्यासाठी सुद्धा पनीर मस्तपैकी तळून घेतलेला आहे त्यासाठीच मी हे मसाले घेतलेले आहेत जिरे मो मोरीची कोणी दिली गिरवी पण टाकून आता मस्तपैकी आपली भाजल्या जात आहे आणि खोबरं डाळव्याच फिट घेतलेलं आहे पूर्ण डिटेल साठी आपण आपली गिरवी शिजत आहे मसाला पण करत आहे मी ना ते राहायला घ्यायला कृपा मस्तपैकी आपली गिरवी दसा टेक्नी शांततेतील तेपर्यंत सुरुवातच घेतली आहे मासेखनी हे पाच मसाला डब्यातली हळद आणि लाल तिखट काढून घेतली तरली लाल तिखट झालं हे मसाले घेत आहे अंबारी मसाला आंबाई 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 आं gusto nga masala, i-assume masaling flake. मस्त पैकी आपली गिरणी शिजत आहे ते पा आपण हॉटेलमध्ये शक्यतो प्रत्येकाच्या घरी आता चुली राहिलेल्या नाही तर हॉटेलवरचं जेवण करण्यासाठी चुलीवरचं जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये जात असतो तर हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा घरी जर अशी चूल केली जरी आपल्याला तरी चालतं यूट्यूब फॅमिली तुमचं मत काय म्हणतं ते मला नक्की सांगा मस्तपैकी हे सॉफ्ट झाल्यानंतर हे पा आपल्याला जे आपण डाळव्याचं पीठ घेतलेलं आहे ते पीठ टाकून घेऊ ते किया ना तेल छोटे बने तर मी पण भाजून घेउस बसते मी सल्ला खाई जाऊ लाल लू फुजिया खातो आई गुल्ला जमली मम्मी हं काय करत आ हां तुला एक नाही घेला तो खाली नेऊन थोने तर ही लेकरांनी सुद्धा आपला येईल तुम्ही जाऊ सर्वजण असं सुलीवरती जीवंत जर बसत म्हणलं हरे एकत्र येतात सर्वजण आपला टाइम जातो करतात मी असं बनवत असते फार मस्त किती छोटेपर्यंत हे भाजल्या गेले आहे आता आपण

मस्त याला तेल सुटी पर्यंत भाजून घ्यायचं टाकू हे मसाले

हे पा भाजी झालेली आहे काढून घेऊ यूट्यूब फॅमिली तुम्ही व्हिडिओ कोणा शहरातून कोणा गावातून पाहता नक्कीच सांगा चला तर मग बाय भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये